नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला घरच्या घरी मार्केटसारखी खांडवी कशी बनवायची ती सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला भन्नाट अशी लागणारी ही खांडवी अगदी सोप्या पद्धतीने आज बनवूया आपण. अगदी कमी वेळेत आज आपण ही खांडवी बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये आता आपण एक वाटी इतकं डाळीचं पीठ घेतलं आहे. जितकं डाळीचं पीठ घेतलं आहे तितकं समप्रमाणामध्ये आपल्याला एकदम आंबट असं दही घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, हळद टाकूया, अगदी थोडीशी साखर घालायची आपल्याला. हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं याचं वाटण करून घेतलं आहे. एक चमचा इतकं वाटण घालून घेतलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी आता पाणी घेतलं आहे आणि थोडं थोडं जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून घेते. एकसारखं मिक्स करत राहा. हे बघा, मला एक ग्लास इतकं पाणी लागलं आहे. आपलं मिश्रण तयार झालं आहे. या पद्धतीचं मिश्रण ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आता आपण एक चाळणी घेतली, खाली एक भांडं घेतले. त्या चाळणीमध्ये जे बी मिश्रण तयार केले ते सर्व ते मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने हळूवार गोल गोल फिरवून ते मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे बघा, गाळल्यानंतर त्यावरती जो बी मिरचीचा चोथा असतो तो या पद्धतीने वरती राहतो आणि ज्या बी गिठोळ्या असतील त्या वरती राहून जातात. या पद्धतीने सर्व मिश्रण आता आपण गाळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित परफेक्ट असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर आपण जे बी मिश्रण गाळून घेतलं आहे ते सर्व मिश्रण आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅस हा मीडियमच ठेवा. मीडियम गॅसवर त्याला सतत या पद्धतीने गोल गोल फिरवा, म्हणजे आपल्या मिश्रणाच्या गिठोळ्या तयार होणार नाही, एकदम सॉफ्ट असं मिश्रण तयार होईल. हळूहळू मिश्रण आपलं घट्टसर व्हायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता या पद्धतीने एकदम घट्टसर होत चालतं मिश्रण. आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं. या पद्धतीचं मिश्रण ठेवा. तुम्ही बघू शकता मी कसं ठेवलं आहे. आपल्या चमच्यावरून किंवा उचटणीवरून पटकन निघतंय, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालं आहे. त्याला आता आपण एका ट्रेवर मिश्रणाला टाकून घेऊया. ट्रेला ऑलरेडी थोडंसं तेल लावून घ्या, नाहीतर नाही लावलं तरीही चालेल. त्यावरती आता आपण हे मिश्रण टाकून घेतलं आहे. टाकून घेतल्यानंतर आता आपण एक काड घेतलं आहे. काडने आपल्याला एकदम पातळ असं मिश्रण पसरवायचं आहे. जितकं पातळ पसरवशाल तितकी आपली खांडवी एकदम व्यवस्थित मौसूद अशी होते. पद्धतीने पसरून झाल्यानंतर आता आपण त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे मिश्रण थंड झालं आहे. आता आपण एक सुरी घेतली. सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला जितपत रोल पाहिजे त्या अंदाजानुसार आपण आता ते कापून घेऊया. हाताच्या बोटाच्या साहाय्याने आता आपण त्याचे रोल करून घेऊया. पातळ असल्यामुळे पटपट रोल होता आणि पटकन होता, करायला पण अवघड जात नाही. या पद्धतीने रोल करून घेतले आता आपण. त्याला आता आपण कट मारून घेऊया. तुम्हाला जितपत रोल पाहिजे, लहान मोठा, जाड बारीक, त्यानुसार तुम्ही करू शकता. या पद्धतीने आपला रोल किती व्यवस्थित झाला बघू शकता तुम्ही खांडवीचा.
एकदम सॉफ्ट अशी खांडवी आपली तयार झाली. एकदम मार्केटसारखी खांडवी आज आपण घरच्या घरी बनवली. आता सर्व रोल आता आपण याच पद्धतीने करून घेऊया. ते मिश्रण पातळ असल्यामुळे पटपट रोल होता आणि करायला पण अवघड जात नाही. याच पद्धतीने आपले आता खांडवीचे सर्व रोल तयार करून झाले. एक तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. आपलं तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरं घातल्यानंतर जे बी आपल्याकडे सफेद तीळ असतात ते तीळ घालून घेऊया. तीळ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. मला तीळ जास्त आवडतात त्याच्यामुळे मी तीळ जास्त घातले. हिरव्या मिरच्या घालूया. फोडणीला एकदम कडकडीत अशी फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही हिंग पावडर पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा, आपल्या मिरच्या व्यवस्थित तळल्या आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. तिला पण व्यवस्थित तळून घेऊया. कोथिंबीर जर तळली ना खूप छान तडका येतो आपल्या फोडणीला. या पद्धतीने आपली गरमागरम फोडणी तयार झाले. एकीकडे आपले खांडवीचे रोल पण तयार झाले. जी बी आपली गरम गरम फोडणी आहे ती आता आपल्याला या खांडवीवर टाकून घ्यायची आहे. गरमागरम मार्केटसारखी आपली खांडवी तयार झाली. कलर तर तुम्ही बघू शकता किती छान आला आहे खांडवीला आणि खायला तर खूपच चविष्ट आणि रुचकर अशी आपली खांडवी घरच्या घरी दाखवली आज मी तुम्हाला कशी बनवायची, अगदी सोप्या पद्धतीने दाखवली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने खांडवी तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.